आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबांचं सर्वव्यापी नेतृत्व हे देशामध्ये मान्य झालेलं आहे.
महाराष्ट्र पॅटर्न बिहारमध्ये दिसतोय का? लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये आणली, परिवर्तन दिसलं आणि इथे सुद्धा महिलांना दहा हजार रुपये देण्याची घोषणा केली, परिवर्तन दिसतंय.
ते महिलांना सक्षम करणं ही आमची सगळ्यांची जबाबदारीच आहे, प्रत्येक राज्यकर्त्याची जबाबदारी आहे. पण बिहारमध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर प्रचंड पद्धतीनं पूर्वीच्या काळामध्ये जातीपातीचं राजकारण व्हायचं, आता थोड्या प्रमाणात आहे, परंतु विकासाचं राजकारण बिहारच्या जनतेनं स्वीकारलंय. म्हणून नरेंद्र मोदी साहेबांच्या आणि नितीश कुमारांच्या मागं ठामपणानं जनता उभी राहिली आणि एनडीएचा घटक पक्ष म्हणून शिवसेनेला देखील मनापासूनचा आनंद आहे.
बरं, राहुल गांधीचा विचार केला तर अ, सलग जी माहिती मिळाली आहे, सलग पंच्याण्णव निवडणुका ज्या आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली पराभव झालेला आहे काँग्रेसचा. पाच बाकी आहेत शंभर पूर्ण व्हायला.
सेंचुरी मारतील ना, काही कालावधीमध्ये सेंचुरी मारतील, त्याचं पण रेकॉर्ड करतील. मी दिल्लीत आहे म्हणून एक फक्त आम्हाला मला या गोष्टीबद्दल उल्लेख करायचा आहे की उपराष्ट्रपतीची निवडणूक असताना जी प्रमुख मंडळी परदेशामध्ये असते या सगळ्यांना वाऱ्यावर सोडून तिथं परिणाम काय होणार आहेत, त्याचेच हे परिणाम आहेत.